धडा धड पत्र हे वाऱ्याने हे होत धरा बहात त्या म्हशीचा दाव सुटलं, सारं आलं भरावून सारण. हे राच्या पुरी नवरात्रीच्या सुनानं आमच्या रचलं हे पत्र.
काय हे आणि तिकडे तार आहे की घरावर गेले,
कशाचं काय मध्ये प बका बघ गोंधळ केन पडलं सारं.
तार फेकली मी तिकडे काढून.
काय माय लय झालं.
हो का नाही मी दाखवतो तार नसती घरावर ओढले.
हम्म.
बा तुम्ही मा फोटो घ्या घरावर लाईटीची तार
हे गोंड बघ ना, हे गोंड हे गोंड
इकडे इकडे ते घर फिर सगळं बघायचंय पडलेलं.
हॅलो.
की बाबा हे झोप येणार सारी पाळी आली.
घरावर काढल्या त्या तारा नाही लाईट असते तर त्यातली भेट सुद्धा बातमी द्या. लाईट खाते
गव्हाची पलीकडे नीट टाक,
बाजूला सारखा बाप्पा
नीट नीट हे कर राहते.
वायर वायर खाली बाजूला सारखा तुम्ही. हा लांब म्हणून बरा.
हा.
लाईटीचं तार करावं पडले म्हणून ते न्यूज मध्ये दाखवले.
हम्म.
हा रात्री जीवित हानी टळली म्हणून बघा.
हम्म.
त्याला नाही सांगायची गरज, ते समजत असतं त्या.
ते वगार वगार बघ सारा डोंडा वाऱ्यानं ते रात्री ताईने ना तर टाकल्या ते पत्र ते पलीकडं सारच गेलं, हे बी सारं बघायला.
मग म्हैशीचा घ्या फुटली.
मग
कुठे डॉक्टर साहेब? बालू बोलतो मुरकुटे. बालू आहे देवगाव. ते मशीन पत्र लावलं होतं, बघायचं होतं. कवा येणार?
लवकर ये रे, लवकर ये, लय मशीन.
आपण आवाजावर बोलावं ना काय का
हा हो, त्याला काय
काय माणूस आपला काय असं तर
आपला असं कोणाचं ज्याची इज्जत त्याला द्यावा. मला एवढंच होतं. दहा वाजता येतो म्हणजे
बाबा त्या बोला, समाचार करा.
साला समाचार आता.
आम्ही बापाला त्याला का
काय दोघांना भ्यानाची त्याला काय
त्यांना नाही
नाही बोल नाही.
बघू का कशाने झालंय काय बोलता येते ना तुम्हाला?
येतो ना बोलतो, यांना काय बोलायचं?
तूच बोल. हा बोला.
बोल झालं ते बोल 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 ना,
बरं, हे आहे ना आधी.
सांगा
तू बोल ना,
हां,
सांगा ना काय काय झालं ते.
बोला.
कोणत्या ह्याच्यापासून सांगू का? वारं आलं, लेकरं बाळ सगळी मारता मारता वाचले, भोवताली दगडं पडले. मरण्याचे ठिकाण होतं, पण देवानं आम्हाला वनवासातून पार पाडलं.
झाडं तुटली, प्रशासनाने लक्ष.
हां, पर असं हे झाले की पोलची लाईट येऊन का लाईट गेली म्हणून, नाही तर आमचा स्वर्गा घराचा चुराडा होत होता. लाईटीचा तारा येऊन घरावर पडल्या, लाईट तितक्यात गेली म्हणून आम्ही वाचलो गेलो. अशी घटना झाली की आमच्या मला कळत आहे तसं म्हातारपणा झालं, पण तर असं कधीच झालेलं नव्हतं. माझा बी पी वाढला, मी फार ह्याच्या दुखात दवाखान्यात जायची पाळी आली, इतकं झालं. माझी जनावरंसुद्धा मरली, लेकरंसुद्धा, माझी लेकरं इथं राहत नव्हती, मग हे होत नव्हतं, कोणी काही राहत नव्हतं.
काल वादळी वाऱ्यासह घराचे फार मोठे नुकसान होऊन मोठी जीवितहानी टळली. मेन लाईटची तार तुटल्यामुळे <clears throat> बरेच मा माणसं वाचवली गेली. नुकसान झालेले जर जर नुकसान झालेली प्रशासनानं जर थोडं लक्ष द्यावं.
सांगितलं त्यांना हे बाळ सगळ्याच घ्या सगळ्या पुन्हा तिकडं चाललं.
तार आहे पुढं. समाचार घे बोलताय मग.
हं.
लहान लेकरं म्हणा वाचवले गेले म्हणा, प्रशासन म्हणून लक्ष द्यावं, गोरगरिबाक लक्ष द्यावं म्हणून असं
हो. कधी बोलायचं सांग.
बोललो मी
आता लगेच घे ना.
बोललो मी मागास. तू बोल ना रे. गोरगरिबाक लक्ष द्यावं म्हणा, प्रशासन घराचे मोठे हानी टळली म्हणा,
हो, जरा इथं लय भाऊ कालच्या वादळानं पडापडी झाली, जनावराला लागले, सरे घरं पडलेत, खायला काही राहिलं नाही. माणसं घेऊन आमच्या पटांगणाने बसलोत, पत्र उडाले ते.
काहीतरी लक्ष घालावं,
जरा लक्ष द्यावा, काही खायला नाही, सगळं पत्र फित्र उडून गेले ते, जनावरं पडलेत जाऊन.
लेकरं बाळ वाचू म्हणून.
लेकरं बाळं वाचवले गेले. मग उघड्या रानात बसून आम्ही लेकरं बाळं वाचवले ते काल ट्रॅक्टर खाली बसून. घरात धान्य खायला राहिलं नाही. एक माणसाला पण लागले, डोक्यात दगड पडला पत्र्यावरला. घराची अवस्था कशी झाली ती येऊन बघणं बघावा.
बोल.
तिकडे
नाही नाही तर बोल ना, बोल ना तू इथं बोला बोल.
बोला की.
काय पत्र्यात एक आजी होती, त्या आजीला लागले डोक्यात बाज पडी, पत्र डोक्यात पडेत, लेकरं आरडायला लागली, सगळं धान्य भिजून गेलं, कपडे भिजले, रात्रभर असं रस्त्यावर बसलो तर आम्हाला बसायला पण चांगली जागा नाही. सगळी घर घरं उडून गेली, पत्र पडले सगळं आमचं.
प्रशासनाने याच्यावर लक्ष घालावं.
ह्याच्याकडे शासनानं आमच्याकडे देण द्यावा. आम्ही गरीब माणसं आहेत, आम्हाला घर नाही राहायला, पत्र्याची शिडे ते वाऱ्याने गेले तर आम्ही राहायचं कशात?
हा बोल ना,
काहीतरी आमची सोय करा ना गरीब माणसाची.
हा बोल ना.
दोन वर्षापूर्वी आमची एक मुलगी बी
हो हो ते काय फोन केला मी तुम्हाला
एक
असेच पत्रे
फोन केला ते यायला.
मुलगी वारली अशीच आज दोन वर्षी.
प बीत पडून मुलगी वारली आणि पण तेच चाललंय पुन्हा आणि तेच तेच निमय निमय व्हायलंय.
हा हा हो
पत्र घरावर सिमेंटाच्या घरावरलं पण पत्र उडून गेले ते. आणि त्याच्यात एक मुलगी गावलेली आमची दोन वर्षाच्या मागं, ती मुलीचं दहा वर्षाच्या मुलीची मयत झालेली या.
हा हा
ते तुम्ही येऊन जाऊन पंचनामा करून पाठवून आमचं बघून आम्हाला काहीतरी सोयी करावा.
हा हो
आम्हाला इथं राहण्याची सध्या क हे नाही बघा, असं झालं इथं तुम्हाला सांगते, कुठं काही पण राहिलं नाही,
जावा तरी कुठं.
हो ना हो ना घेतो ना बघून.
घरावर राहिलं नाही, दारावर राहिलं नाही. उघड्या रानात लेकरं लहान लहान घेऊन आम्ही दोन दोन वर्षाची लेकरं घेऊन उघड्या रानावर बसलोत काल दिवसभर आम्ही.
काहीतरी शासनाने मदत करावं.
शासनानं काहीतरी मदत करावा, त्यांना पाठवा कुणाला, बघून जावा, पंचनामा करून जावा. जनावराला लागले हां त्यांना स्वतः येऊन बघून जावा.
शासनाच्या माणसाने येऊन आम्हाला बघून जाऊ द्या, आमचं काय तसं नाही. हा,
आम्हाला दर लागा नाही. आता सध्या इथं एवढं वादळ सुटलं होतं काल, शेड मारलेलं उभं पत्र
जेवायला बासणं राहिली नाहीत म्हणा आमच्यात.
जेवाय सध्या बासणं राहिले नाही, तर घरातले बासणं सरी रानू माळ पांगले ते.
कॅमेरा इकडे तिकडे फिरवा म्हणा जरा.
तिकडे नेऊत ना कॅमेरा त्यांच्या तिकडे आपल्या घराकडे द्या, दाखवा ना सगळ्या.
घरा घरा पत्र पाडलेलं इकडे जमा, मला जाऊ द्या मध्ये आधी. हे इकडे या पुढं.
जातो ना मध्ये आपल्या तिकडे
असं वाव दाखवून बघून जायचं आपलं घर दाखव इकडे, असं दाखव कॅमेरा हे पत्र.
हॅलो.
हे असं केल्यावर माणसाने हे असे दोंड माणसं झोपल्यावर, असं दोंड पडल्यावर माणसाचे कशी माणसं जगणार आहे इथं? एवढाली दोंड जर पडले ते पत्र्यावरलं एवढं वा पॅक पत्र जर उडायला लागले तर आम्ही तरी काय करणार आहे? तर आमची काही सोय करावं सरकारानं, येऊन सरकारनं पाठवावं तर बघून जावा सगळे, की आम्ही सगळ्या सरकारला मदत करतो, सरकारनं पण आम्हाला मदत करावं बघा. चला पलीकडे करा.
हं.
ह्या काय हे कसं पत्र उडाले तर इथं याच्यात माणसं आम्ही बसलेलो होतो, पत्र उडालं की आम्ही बाहेर जाऊन बसलो. आम्हाला लेकरं पण कुठं ठेवावं तर आम्हाला पण कुठं पळावं म्हणून कळाना, असं झालं आम्हाला काल इतकं वादळ सुटलेलं आहे. त्या वादळ सुटण्यामुळं आम्हाला लय भीती सुटली. तुम्ही येऊन पाठवून माणसं बघावा आणि त्याची काळजी घ्यावा जरा गोरगरिबाची. आम्ही ऊस तोडणारे लोक आहेत, आम्ही अशी काही मोठी लोकं नाहीत. ऊस तोडून आम्ही आपलं केलेलं खोपं सध्या आमचं रायना चिमणीच्या खोप्यावर उडून चालले, त्याची मदत करावा जरा. चला पाठीमाग इकडं आहे ना, बाहेरला दाखवा त्यांना.
हो.
तिथं तिथं गेल्यावर तो समज म्हातारीला फिरा दाखवा
आता हो म्हातारे दाखवा तुम्ही तिकडे नेऊन उचलून बसलेली आई
कॅमेरा असो कॅमेरा फिरवायचो
हा, इकडे या, इकडे या.
हो तिकडे दाखवा तुम्ही.
ते ते दाखवा कॅमेरा फिरवा तिथं.
या बा काय ऊस तोडणार मुलाने खोपं केलेलं राहायला तर या खोप्याने लेकरं अशी झोपल्यावर कशी जगणार आहे? तर ह्या लेकराची काही सोय करावी, काही करावा त्यांना शासनानं काहीतरी मदत करावा आम्हाला. ह्याच्यावर लेकरं रात्री झोपलेले, आम्ही रातभर जाऊन उघड्या रानात झोपलोत, लेकरं घेऊन बसलोत रातभर. अशाला अशी लेकरं काढलेली तर लेक खायला काही राहिलं नाही आम्हाला, कार कपडा सध्या राहिला नाही, सगळं वाऱ्यानं गेलंय तुम्हाला सांगते.
अंगावर कपडे सुद्धा नाहीत म्हणा आम्हाला पांघरायला, तशाला तसं बसलो होतो आम्ही रात्रभर. जेवायला सुद्धा आता जेवायला लेकरायला नाही आमच्या, आता म्हणलं तर जेवायला नाही लेकरायला सध्या.
म्हातारीचा वेळ हे करून घ्या.
पत्रा फुटलेला आहे. हे हे पत्रा कापलेला. दमा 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 मला हे दे तिथं
तिकडे उभा राहा पत्र्यात.
इथं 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 व इकडे.
तिकडे जरा बापाच्या जाणीव
तेव्हा का ह्या पत्र्याला आम्ही आतून बसलेलो होतो आणि इथं उभं राहिलो होतो. म्हणलं की शिळा साईडला उभं राहावा. हे पत्रा वाऱ्यानं आलं की हेतका वाऱ्यानं कापलाय पत्रा, आम्ही राहायचं तरी कसं, कुठं राहायचं? हे दगड पडले नाहीत, नुसत्या वाऱ्यानं पत्रा कापलाय बघा एवढा.
चक्रीवादळ होतं व वारं साधन आहे, चौकूनच वारं फिरलं या.
चक्री वादळ कुणी कोण फिरत होतं आणि कुणीकडे जावं म्हण सध्या कळत नव्हतं, असलं वारं सुटलं होतं.
म्हातारी एक वाचवली म्हणून त्यातून ते ते हे करायचं
एक म्हातारी आम्ही बाहेर काढली पत्रा डासाळ्यातली आणि आणि ह्या का हे पत्रा कापला ह्या कडेचं त्या कडाला, आणि पुन्हा ह्या का हे लहान लेकरू घेऊन ह्या लेकराच्या आधीची ह्या लेकराची बहीण वारलेली या, अशीच भीत पडून म्हणून आम्ही लय बिहू नाहीत त्याला, म्हणून आम्ही उघड्या रानात बसलोच जाऊन.
तिकडे हो ना, तिथं दाखवून दाखवून म्हातारे दाखवून आपण काहीतरी आम्हाला मदत करा म्हणावं, थोडी तरी आम्हाला काहीतरी साथ द्या म्हणावं आम्हाला.
काहीतरी मदत करा आम्हाला, हात जोडून तुम्हाला मेहरबानकी विनंती बघा आमची.
दाखव म्हातारीचं दाखव म्हातारीचं बोला तिथं मरता मरता वाचले म्हणून ते हे करा तिथं.
हो
खोप्यात आधी म्हातारी पडली
हो दाखवायची नाही.
ठीक आहे, तिथं म्हातारी तिकडे बसलेली.
हो का आता तिकडे नेऊन बसली आई. हे बघा ह्या जागेवर होती आईचं, इथं आतरून तशाला तसंच आहे ह्या पत्र्याखाली.
तिथं बोल, तिथं बोल
इथं या इथं या. नाही ते आईचं आतरून हे दिसन ना त्यांना इथं बसल्यावर. हे हे पत्रा धरा तुम्ही मला मध्ये जाऊ द्या.
तू हो मध्ये तिथं बसली,
हो हे का हे पत्र पडत, ही बाज पडी.
बोल जरा.
माझी आई इथं होती ह्या पत्र्यात. ह्या का ह्या कपड्यात माझी आई, मी अशी गुडघ्यात आई दाबून धरली आणि पाऊस उघड्यावर मोठ्याने बोंबलले, माझी आई वारली म्हणून मग पुन्हा आई मी पत्र्यातून बाहेर काढली. आम्हाला राहायला घर नाही, आमच्या पै काहीतरी सोय करा. गरीब माणसं आहेत आम्ही, आम्हाला शासन पण साथ नाही दिली, आम्ही आत्महत्या हातानं करावात का जाऊन ते तरी सांगा आम्हाला तुम्ही. नेमकं करायचं काय? ह्या काही तर दोन मुली आहेत, मला मुलगा नाही, माझ्या दोन मुली दुईकडे धरल्यात, मी मुली घेऊन मी आरडते जनावरासारखी.
म्हातारीचा हेडू
माझी आई तिथं पडली या. आईला उचलून मी बळच त्या का तिथं पत्र्यातून पोत्यात धरून आईने बाजूला उचलली. मला आई सुद्धा धरता येईना माझी. तिथं हे. ह्या का हे माझी आई, माझ्या आईच्या डोक्यात इथं बाज पडली आणि दगड पडला. ह्या का इथं डोकं, ह्या का आईचं डोकं, ह्या का हे टेंगडं आले तर आईच्या डोक्याला मी असं झेंडू बाम लावले. आणि रात्रभर मी आजी आई आईची धरली. आई ह्या दोन मुली तर ही मुलगी अशी धरली. राहायला जर घर नाही, शासनानं आम्हाला थोडी तरी मदत करा, नाही तर आम्ही शासनाच्या दारात आत्महत्या करायला तयार आहेत. आज आम्हाला जेवाय सुद्धा खायला काय राहिलं ना. आमच्या घरातलं धान्य भिजलं, कपडे भिजले. रात्रीभर मी अशाला अशी मी आईला घेऊन बसले. ही दोन मुली अशा धरल्यात दाबून. राहायचं तरी कसं आम्ही, जगायचं तरी कसं? आमचा थोडा तरी विचार करा ना, आम्ही काय करायचं नेमकं ती. जनावर मी मरायला लागली. आमचं एक वा करडू मिलं, शेळीचं एक बकरं मिलं, ह्या इकडं त्या तिकडं टाकले रात्री नेऊन. आम्ही कसं राहायचं कसं नाही. दोन मुली त्या मुलगा रोज नवरदेव लोकांच्या कामाला, मालक आम्हाला शेती अर्धा एकर आहे, त्या शेतीत कसं कमवायचं आणि कसं खायचं? चेअर पत्र आहेत ते सुद्धा आमचं उडून गेले. ते लाईटीची सोय नाही, घराची सोय नाही, राहायची सोय नाही, राहावा कसं?
आम्ही सगळी मदत तुम्हाला करतो, तुम्ही आम्हाला वेगळंच तरी मदत करा ना.
हा आम्हाला एक वेळेस आम्ही जन्मात आल्यापासून चाळीस वर्षे वय झालं, पन्नास वर्षे वय झालं, आम्हाला नुसतं साधं घरकुल तुमच्याच्यानं देणं नाही झालं शासनाच्यानं.
पाच वर्षाला आमची मदत आहे तुम्हाला.
आम्ही आत्महत्या तुमच्या जीव करावं का कुणाच्या जीव करावं आज करणार? आमची जर सोय तुम्ही नाही आठ दिवसात केली तर आम्ही आता हातानं आत्महत्या, दोन मुली मालक मी स्वतः आत्महत्या आम्ही करून तुम्हाला शासनाला पाठवणार पुन्हा. मग आमची काय सोय करायची तुम्हाला तुम्ही करा.
त्यांच्या दारात जाऊन
आता ही लास्टची बारी आम्ही सांगून परेशान आहेत. आम्हाला गाव दखल देत नाही, आम्हाला पुढारी बघत नाहीत, कुणी बघत नाहीत आम्हाला. आम्ही गरीब माणसं आहेत.
मत करीस तो आमच्याकडे येते, तो मत झालं की आम्हाला कुणी विचारत सध्या नाही.
मतदान करूस तर आम्हाला येते, मतदान करूस तो बघा म्हणते ही आई माझी माझ्यापाशी या.
वीस पंचवीस मतदान आहे आमच्या घरातलं, तेवढं यायला गोड बोलते तर, आणि मतदान झालं की आम्हाला साधं पाणी सध्या कुणी लक्ष देत नाही पाण्याकडे सध्या. मग आम्ही
गोरगरीब आहेत आम्ही, आम्ही रोज मंजुरी करतो. तर आमचा मालक दर दिवस एक मास्तर आहे गावात, त्या शिक्षकाच्या इथं कामाला येतं. आणि त्यांनी जर आम्हाला पैसे आणून दिले तर आम्हाला खायला सर आम्हाला खाया सुद्धा नाही. आम्ही खायचं काय आणि राहायचं कसं? ह्या काही पत्र पडले, हे घर पडले, आमच्या लेकराचा तुम्ही थोडा तरी विचार करा. ह्या बघा ही एक मुलगी मला.
आम्ही एक घातलंय मातीत दोन वर्षाच्या आधी, दोन वर्षाच्या आधी मातीत घातलंय आम्ही.
हा दीदी इकडे येतो, दीदी
आम्हाला तरी काय हवस आहे का नेहमी नेहमी मारायचं?
चला
इकडे ये चल. रात्री दुसऱ्याच्या घरी घेऊन लेकरं घेऊन झोपायला गेलो तर आम्ही, आम्हाला झोपण्याची सुद्धा सोय पाहिजे आमची.
आता काय करा, दादू नागरवायचं घ्या, दादू नागरवायचं घ्या.
हा बा भागवत जाऊ द्या, भागवत
दाखव बागोत राहिले ना, बागोत डोकं फुटले ना रात्री.
भागवत जाऊ द्या ना.
कुठं बी निघत असते ना याच्यामध्ये.
निघते तर इकडे दीदी चल.
मग काय या शासनाची काय कुठं निघलेलं आहे
कुठून निघते तिकडे ये. ह्या बघा रात्रभर ह्या दोन मुली अशा घेतल्या तर एक मुलगी हिकून एक मुलगी हितन, आई दोन्ही पायाच्या मध्ये धरली रात्रभर अशाला अशी रात काढी.
तीनशे. आम्ही
कपडे सुद्धा आमची सगळी भिजले. तुम्ही कपड्याचा हिडेव करून घ्या.
हां
काही कपडे वाळायला कपडे टाकलेत मी धुवून. आता कपडे सुद्धा पांघराय नाही तर आम्हाला, रात्रीच्याला जेवण नाही. ह्या दोनच मुली, तर मुलगा नाही, हे मालक आहे माझा, गरीब माणसं आहेत.
आज खायला आम्हाला काही नाही.
आम्ही रोज लोकांची मंजुरी करतो.
खायला सध्या आम्हाला नव्हतं, आम्ही लोकांचा
आम्ही
अहो आज खायला सध्या नाही
धंदा करून खायला
आमचा थोडा तरी
आम्हाला काही.
पुरवतो लेकराले, लेकराले पुरवतो खायला.
विचार करा तुम्ही. तुम्ही जर मोठ्या माणसानं नाही आम्हाला देण केलं, नाही आम्हाला मदत केली तर आम्ही जगायचं कशावर?
हां.
आम्ही कुणाच्या जीवावर अपेक्षा कशाची धरायची आम्ही?
शेतात जर राहायला घर नाही, दारात गावात गेलं तर जागा नाही, लाईटीची सोय नाही. आज राहतो तिथं दहा वर्ष झालं लाईट नाही आम्हाला वापरायला.
रोज तीनशे रुपये रोजानं काम करून मी जगवतो लेकरं, काही सोय नाही आमची.
अर्धा एकर शेती त्यांना काय होणार आहे?
आम्ही काय करायचं आम्ही का आता हे आता हे आज रुपयाचं खरं नाही आमचं.
अर्धा एकर शेतीनं रायापुरतं हाय एवढं हे केलंय आम्ही पत्र, ते ह्या का ह्या पत्र्याचं असलं झालंय आमच्या. करायचं कसं आम्ही?
आज रुपयाला आम्ही मोतलं आहेत. आता हे आम्ही कसं भागवायचं आता हे
आम्ही तुमच्या पाया पडतो, तर आम्हाला मदत करा, काहीतरी मदत करून धान्याची सोय करा किंवा आम्हाला बसायला आज कोप करून पांघरा सुद्धा आमच्या पशी चवळ नाही, आम्हाला आतरा सुद्धा चवळ नाही आज रात्री पाऊस आला तर.
आम्हाला आज धान्य नाही तर खायला.
लोकांचे धंदे करून आम्ही कुटावट झालो.
हिथं रात्रभर आम्ही उघड्या लेकरं घेऊन बसलो, ती आई धरली अशी दोन्ही पायाच्या मध्ये आमची.
तिकडे या अशोक भाऊ, धान्य सारखं दाखवा भिजलेलं बाकी
थोडी तरी सरकारनं मदत करावा. धान्य दाखवा भिजलेलं सगळं धान्य कणगीत ठेका, ह्या धान्य भिजले सगळं, त्याच्यात आंब फुललं होतं,
वाऱ्यानं हा बघा दाखवा हे भिजलेलं सगळं.
त्या का ते भिजलंय सगळं. हे कपड्यावर दाखवा सगळ्या. आज लिहायला कपडे नाही तर घरात ठेका, हे पत्र पडले तर इकडे हे दाखवा, हे पत्र पडलेलं, हे पत्र पडले तर असं कपडे नाही तर घरात, आतरा नाही का पांघरायला नाही का, धान्य नाही खायला आम्हाला.
दाखवा
आमची एकच इच्छा आहे, शासनानं आम्हाला मदत करावा. नाही जर मदत केली तर आम्हाला सांगा, तुम्ही हाताने आत्महत्या करा, आम्ही हाताने आत्महत्या करायला तयार येतं.
आजचे नसतं ते एवढं बोलत आत्महत्या कुठं काय.
नाही तो बातमी पत्रकार.